बी बत्तीस रुपये बत्ती बत्तीस रुपये बत्तीस एन

चौऱ्यात्तर पंचतर पंच्याहत्तर सहत्तर सत्याहत्तर सात अठर एकोणऐंशी एकोणऐंशी एकोणऐशी रुपये एकोणऐंशी पंच्याऐंशी रुपये पंच्याऐंशी शहाऐंशी शहाऐंशी सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी रुपये अठ्ठ्याऐंशी नव्वद रुपये नव्वद अकरा बरात येणार होता पंधरा पंधरा सोळा सतरा वीस एक बावीस तेवीस पंचवीस पंचे पंचे सव्वीस सत्तावीस सत्तास अठ्ठावीस एकोणतीस एकोणतीस तीस रुपये एकतीस बत्तीस रुपये रुपये तेहतीस चौतीस रुपयाम साईज सोळा सतरा एकोणीस बावीस सत्तावीस सत्ता अठ्ठावीस रुपयास रुपये तीस रुपये तीस एकवीस रुपये बत्तीस रुपये बत्तीस तेतीस रुपया तेहतीस चौतीस रुपये चौतीस चौतीस रुपये चौतीस बीके चोवीस चोवीस पंचवीस एक पंचवीस रुपये तीस रुपये तीस रुपये बत्तीस रुपये चोवीस पंचवीस सव्वीस चौती पस्तीस एक पंचाळीस चाळीस रुपये चाळीस एक्केचाळीस रुपये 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 पंचाळीस रुपये छेहचाळीस रुपये रुपये बिल्कुल पचपन, बिल्कुल, बावा त्रिपन पंचन अट्ट सत, सत एक सत रुपए, बात सत रुपए, बात सत्रे सत रुपए, त्रेसत्रे सत रुपए, त्रेसत्रे पांच सत रुपए, पांच सत सात सत रुपए, सात सत सात सत रुपए, ठीक है? तीन जाली दर्बिश, नहीं करना। ओ गोटी

चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर शहात्तर अठ्यात एकोणऐंशी ऐंशी एकश ब्याऐंशी त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी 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 रुपये चौऱ्याऐंशी नव्वद रुपये नव्वद एक्ण ब्याण्णव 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 रुपये ब्याण्णव त्र्याण्णव रुपये त्र्याण्णव त्र्याण्णव रुपये

सत्तर रुपये सत्तर सत्तर रुपयात सात सत्या एकोणऐंशी ऐंशी अंशे एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी ब्याऐंशी त्र्याऐंशी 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 रुपया त्र्याऐंशी शहाऐंशी सत्याऐंशी अठ्याऐंशी एकोणव्वद एकोणवद एक्क्याण्णव एक्क्याण्णव एक्याण्णव पंच्याण्णव रुपये पंच्याण्णव पंच्याण्णक